अतिक्रमण हटवण्यासाठी गेलेल्या police आणि वनविभागाच्या कर्मचाऱ्यांवर दगडफेक करण्यात आली. सहा ते सात कर्मचारी जखमी झालेत. police आणि वनविभागाची सर्व वाहनं फोडण्यात आली आहेत. मोताळा तालुक्यातील माळेगाव इथली ही घटना आहे, बुलढाण्यातली ही घटना. तर गेल्या अनेक वर्षांपासून वनविभागाच्या जमिनीवर काही लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे. अधिकाऱ्यांवर मिरची पावडर फेकत, दगडफेक करत कोयत्यानं वार सुद्धा करण्यात आले. प्रतिनिधी संदीप वानखेडे फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अधिकचा तपशील त्यांच्याकडून घेऊया. संदीप, अतिशय धक्कादायक प्रकार आहे हा.
नक्कीच विक्रांत, आपण जर पाहिलं तर गेल्या काही वर्षापासून वन विभागाच्या जवळपास खूप मोठ्या प्रमाणात जमिनीवर जे आहे हे आदिवासी बांधवांनी अतिक्रमण केलेलं होतं. बरेचदा वन विभागाने त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, अतिक्रमणही काढलं होतं. मात्र हे जे सर्व लोक आहेत हे तिथून वन विभागाची जमीन सोडायला तयार नव्हते. त्यामुळे त्यामुळे आज जे आहे हे अतिक्रमण निष्कासनाची कारवाई करण्यासाठी मोठ्या प्रमाणात फौजफाटा घेऊन police विभाग असेल, त्याचबरोबर वन विभागाचे अधिकारी कर्मचारी हे अतिक्रमण निष्कासनासाठी गेले असता अचानकपणे त्या ठिकाणी असलेल्या पुरुषांनी जे आहे हे अचानकपणे या संपूर्ण कर्मचाऱ्यावर हल्ला चढवला, दगडफेक केली. दगडफेकीमध्ये जवळजवळ चार ते पाच जण जे कर्मचारी आहेत ते मोठ्या प्रमाणात जखमी झाले आहेत. तर महिलांनी देखील या संपूर्ण कर्मचाऱ्याच्या डोळ्यात जे आहे ते हे मिरची पूड फेकलेली आहे. त्याचबरोबर कोयत्याने देखील एक वार करण्यात आला. त्यामुळे कर्मचारी जो आहे तो एक गंभीररित्या जखमी झाला आहे. संपूर्ण जखमींवर जे आहे सध्या बुलढाण्यात उपचार सुरू आहेत.